रायमिंग वर्ड्स शब्दांचा मेळ करून वेळ वाचवा नंबर वन बी ए वाय बे म्हणजे उपसागर नंबर टू डब्ल्यू ए वाय बे म्हणजे मार्ग नंबर थ्री डी ए वाय डे म्हणजे दिवस नंबर फोर एम ए वाय मे म्हणजे महिना नंबर फाय एल ए वाय ले म्हणजे पडून राहणे नंबर सिक्स आर ए वाय रे म्हणजे किरण नंबर सेवन एच ए वाय हे म्हणजे वाढलेले गवत नंबर एट पी ए वाय पे म्हणजे देणे नंबर नाईन एन आय डबल एल नील म्हणजे काही नाही नंबर टेन एफ आय डबल एल फिल म्हणजे भरणे नंबर इलेवन टी आय डबल एल टील म्हणजे पर्यंत नंबर ट्वेल्व डब्ल्यू आय डबल एल विल म्हणजे इच्छा नंबर थर्टीन एच आय डबल एल हिल म्हणजे टेकडी नंबर फोर्टीन के आय डबल एल किल म्हणजे ठार मारणे नंबर फिफ्टीन एम आय डबल एल मिल म्हणजे कारखाना नंबर सिक्स्टीन व्ही आय डबल एल बिल म्हणजे पावते नंबर सेवन्टीन पी आय डबल एल पील म्हणजे औषधी गोळी नंबर एटीन डी आय डबल एल डील म्हणजे बडीशोपचे झाड नंबर नाईन्टीन एस आय डबल एल सील म्हणजे खिडकीचा भाग नंबर ट्वेंटी आय डबल एल हिल म्हणजे आजारी माशाचे